नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ज्या क्षणाची आपण इतक्या आतुरतेने वाट बघत होतो अगदी तो क्षण मालिकेमध्ये लवकरच येणार आहे. कारण मित्रांनो, अर्नव आणि ईश्वरी लवकरच एकमेकांच्या प्रेमाची कबुली एकमेकांना कसे देतात, कारण आता दोघांनाही एकमेकांच्या मनाची जाणीव झालेली असते. कारण ईश्वरीबद्दल जो अर्णवचा गैरसमज होता तो सर्व काही गैरसमज आता दूर झालेला असतो. अर्णव आता ईश्वरीबद्दल मनात जो काही विचार करतो, ईश्वरी खरंच अगदी दुसऱ्यासाठी कायम तडफडणारी आणि दुसऱ्याच्या आनंदासाठी स्वतःचं दुःख विसरून दुसऱ्याला आनंद देणारी असं ईश्वरीचं मन जे आहे तर ते अर्णवने ओळखलेलं असतं. आणि स्वतः आता अर्णवने ईश्वरीला या सगळ्याचं विचारलेलं असतं की ईश्वरी अगं तू अशी कशी असू शकते, तुलाच कसं हे सगळं जमू शकते, तुझ्या मनातसुद्धा अगदी माझ्याविषयीचं ते दुःख होतं तरीसुद्धा तू स्वतःचं दुःख बाजूला ठेवलं आणि मला अगदी माझ्या दुःखाबद्दल विचारण्याचा तू प्रयत्न केला. आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं जे मन आहे तर ते मन मात्र अर्णवने ओळखलेलं आहे आणि ईश्वरी खरंच एक चांगली मुलगी आहे, आपण तिच्याबद्दल खूप मोठा गैरसमज करून घेतला होता हे अर्णवच्या आता सर्व लक्षात येते. तेव्हा तो ईश्वरीला कॉफी पिण्यासाठी अगदी आग्रह करतो आणि तो मुद्दाम विचारतो की ईश्वरी तुझा राग तर गेला ना? ईश्वरी म्हणते की हो सर, माझा राग गेला आणि हे बघा माझी आई नेहमी मला सांगत असते की जो कोणी आता रागवतो आणि त्याची चूक तो कबूल करतो, माफी मागतो तर तोच खराच अगदी त्यातच आनंद असतो आणि तीच माफी असते. तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरी एकमेकांशी अगदी सर्व काही विसरून खुश होतात. खुश झाल्यानंतर मात्र आता अर्णव ईश्वरीला म्हणतो की ईश्वरी अगं तुमच्या घरी कॉफी पी असं काही म्हणायची वगैरे पद्धत नाही का? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर आमच्या तिथे तुमच्यासारखी ब्लॅक तुमची आवडती कॉफी नाही भेटणार, परंतु साधी कॉफी तुम्हाला नक्की मिळेल. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हो मला तीसुद्धा कॉफी चालेल. कारण आता अर्णवच्या मनामध्ये ईश्वरीविषयी जो गैरसमज होता की ईश्वरी खरंच एक भांडखोर आहे, ती फक्त स्वतःचा विचार करते, परंतु तसं नाही. ईश्वरीने आता स्वतःचं दुःख बाजूला ठेवले, नम्रताने आपल्याला जे सांगितले की तिच्या मनातसुद्धा लहानपणापासून आई आणि वडिलांचं प्रेम नाही, तेच दुःख आपण भोगतोय आणि तेच ईश्वरीच्या जीवनात आहे. परंतु ईश्वरीचं मन आणि आपलं मन किती असं वेगळं भरकटलेलं आहे. आता ईश्वरी स्वतःचा अगदी आनंदाचा विचार न करून दुसऱ्यांना आनंद देण्याचा ती प्रयत्न कायम करत असते आणि तिचं आणि माझं दुःख एकदम सारखं आहे, तरीसुद्धा मी कायम तेच दुःख घेऊन या जगामध्ये वावरतो, समोरच्यावर रागवतो. समोरचा कोणी मला विचारण्याचा प्रयत्न केला की माझं दुःख हलकं होण्यासाठी तर मी ईश्वरीवरच किती रागवलो. मग खरंच आपण किती वेगळे आहोत आणि ईश्वरी किती वेगळी आहेत. खरंच तो आता ईश्वरीला अगदी ग्रेट मानतो. तेव्हा ईश्वरी खुश होते. अर्णव आणि ईश्वरी या दोघांमधील जे काही गैरसमज आहे तर ते गैरसमज मात्र मिटतात. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव आपल्या लहानपणापासून जे काही घडलेले आहे, आता ईश्वरीसुद्धा तिच्या आई आणि बाबा कसे अपघातात गेले, ते लॉकेट कसं त्यांनी तिला दिले, शेवटची आठवण एक लॉकेट, आता तेच लॉकेट तिच्या आईबाबांचं एक आठवण तिच्याजवळ आहे. हे सगळं काही घडलेला प्रकार ती आयुष्यातील आता अर्णवला सांगते. आणि आता अर्णवलासुद्धा ती विचारते की सर, तुमच्या आयुष्यामध्ये असं काय घडलं होतं की तुमच्या आईवडिलावर आज ही वेळ आली होती? तेव्हा मात्र आता अर्णव म्हणत असते की माझ्या आई आणि वडिलांच्या आयुष्यामध्ये एक अशी मुलगी आली होती जी माझ्या आईचा घात करून गेली, कारण माझ्या आईचं हसतं खेळतं जे जीवन होतं तर त्या मुलीने सगळे काही हक्क ते हिसकावून घेतले होते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर, परंतु तुम्ही आजपर्यंत त्या मुलीला काही भेटलात का, ती तिने काही सांगितले वगैरे का? तेव्हा मात्र अर्णव म्हणतो की नाही, परंतु ती मुलगी माझ्या आईचा घात करून गेली अशी ती मुलगी होती. परंतु आता ईश्वरीची सुप्रिया जी काही आई आहे तर अर्णव आणि यांच्या फॅमिलीमध्ये जो आता राजेशिर्के साहेब म्हणजे अर्णवचे वडील यांच्या बाबतीत जो गैरसमज करून घेतलेला आहे तर सुप्रियामुळे आज मात्र जे अर्णवच्या वडिलावर जो काही आता हा पापाचा कलंक लागलेला आहे तर तो कलंक मिटणार असतो. कारण ईश्वरी आणि अर्णव तर एकत्र आहेत, परंतु आता त्यांचं जे काही धागे जोडलेले आहे तर सुप्रियाच्या येण्याने मात्र आता त्यांचं जे काही आयुष्य उद्ध्वस्त झालेलं होतं, अर्णव अंजलीचं कुटुंब उद्ध्वस्त झालं होतं, आज मात्र ते वल्लभरीमुळे झालेले आहे आणि ती वल्लभरी मात्र अगदी तेथेच अगदी आरामात राहते. या वल्लभरीने जे काही कारस्थान केले तर त्या सत्याचा आज सगळ्यांसमोर उलगडा होणार असतो. कारण जे काही तिने पाप व सुप्रियाच्या माथी लागलेलं आहे तर ते वल्लभरीने केलेलं एक पाप आहे. तेव्हा आता या सगळ्याचा उलगडा मात्र ईश्वरीमुळे अर्णवला होणार असतो. त्यानंतर आता अर्णव हा अंजलीला घरी आल्यानंतर सगळं काही सांगतो. अंजलीला खूप आनंद होतो. ईश्वरी खरंच किती ग्रेट आहे. अंजली म्हणते की अरे चिंटू, मी तुला वारंवार सांगत होते की खरंच ईश्वरी एक वेगळी मुलगी आहे, तू तिच्यावर असं रागवत जाऊ नको, ती कायम दुसऱ्यांचं मन जपून वागत असते, दुसऱ्याला आनंद देण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तू तर तिला कधीही समजून घेतच नाही. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हो ना ताई, खरंच मी ईश्वरीला ओळखण्यात खूप मोठी चूक केली, मी असं करायला नको होतं. आणि हे बघ ताई, अगं लवकरात लवकर तिच्या आईला आपण घरी बोलावून घेऊयात. आज तर अंजली आता आजी म्हणते की हो ना, आणि तिच्या आईला तर आता लवकर घरी बोलवावंच लागेल, कारण आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या लग्नाची जी काही पत्रिका आहे तर ती घाईने आजीला आता गुरुजींना दाखवायची असते आणि त्या दोघांच्या लग्नाचा विषय काढून मात्र आता सुप्रियासमोर हे सगळं काही आता येणार असतं. परंतु मित्रांनो, आता सुप्रिया जेव्हा आता या राजशिर्क्यांच्या कुटुंबासमोर येते आणि ते पण ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं जे काही लग्नाची बोलणी आता अंजली आणि आजी करणार असतात, परंतु आता सुप्रियाला पाहिल्यानंतर मात्र आता एक खूप मोठ्या सत्याचा उलगडा आता शेवटी होणार असतो. परंतु आता इकडे आता जयू आत्याची मात्र राकेश आणि ईश्वरी या दोघांचं लग्न लवकरात लवकर व्हायला हवंय, कारण राकेश हा ईश्वरीसाठी चांगला मुलगा आहे आणि संजय आल्यानंतर त्यांच्या लग्नाची बोलणी लवकरात लवकर व्हायला हवी असं आता जयू आत्याचा अगदी घाई सुरू असते. परंतु राकेशला सुद्धा आता घाई होते की लवकरात लवकर आता ह्या सासरेबुवांना आपल्याला तयार करावं लागेल. आणि त्याच वेळेस मात्र आता राकेश संजयला खुश करण्यासाठी काही ना काही अशा प्रत्येक गोष्टी तो करत असतो. आता खूप पुढे पुढे तो करतो, परंतु आता एक दिवस मात्र राकेश हा रूममध्ये असतो आणि तो संजयला म्हणत असतो की ब बाबा मी तुमच्यासाठी चहा करून आणतो. तेव्हा आता संजय म्हणतो की नको, अरे मी चहा करतो. परंतु राकेश म्हणतो की नाही मी करतो. तर आता राकेशला असं वाटतं की संजय मात्र रूममध्ये आहे तोपर्यंत आपल्याला इकडे चहा करता करता अंजलीबरोबर बोलता येईल. तेव्हा आता त्याच वेळेस अंजलीचा फोन आलेला असतो. अंजली म्हणते की हे बघा अहो, मी किती दिवस झाले आपली भेट नाही, मी केरळहून आल्यापासून दोन तीन दिवस झाले, आईच्या श्राद्धाला सुद्धा तुम्ही आला नव्हतात, मग तुम्ही इकडे कधी येणार आहात? तेव्हा आता राकेश म्हणत असतो की हे बघ अगं राणी, अगं मी इकडे इंदोरला आलेलो आहोत आणि इंदोरला आल्यानंतर येथे एका महत्त्वाच्या कामामध्ये मी गुंतलो आहे, मी लवकरच तिकडे येण्याचा प्रयत्न करतोय आणि मी लवकरच येईल. तेव्हा मात्र आता तुझी तब्येत कशी आहे, तू काय करतेस, तुला तिकडे काही फरक वगैरे पडला की काय, असं राणीसाहेब म्हणून तो आता अंजलीशी बोलत असतो. परंतु आता संजय मात्र आता याचंही बोलणं ऐकत असतो. संजय विचार करतो की हा एक म्हणजे याचं राकेशचं लग्न झालेले नाही, मग नक्की हा कुणाशी इतका वेळ बोलतोय आणि राणी सरकार कुणाला म्हणत असेल. संजयच्या डोक्यामध्ये आता एक अशी वेगळीच कल्पना येते.
कारण आपण राकेशवर इतका विश्वास ठेवला आणि ईश्वरीबरोबर त्याला लग्न करण्याची परवानगी दिली तर ही चूक आपल्याकडून होते की काय, राकेश आपल्याला फसवतो की काय, कारण त्याचे दाखवण्याचे रूप वेगळं आणि जे काही रूप आहे तर ते वेगळं तर नाही ना. संजयला आता संशय आलेला असतो. संजय म्हणतो की काही झालं तरी आता याच्यावर आपल्याला लक्ष ठेवावंच लागेल आणि त्यासाठी त्याच्या मोबाईलमध्ये तो नंबर नक्की कुणाचा आहे, तो कुणाशी कॉन्टॅक्ट करतो, कुणाशी बोलत होता हे शोधून काढायला हवे असे आता संजयने ठरवलेले असते. परंतु संजय आता राकेशला याबद्दल काहीच अशी झलक लागून देत नाही. सगळं काही तो मुद्दाम आता गुपचूप करत असतो. परंतु संजयने जेव्हा राकेशचा मोबाईल घेतलेला असतो आणि मोबाईल घेतल्यानंतर मात्र आता अंजलीचा जो काही नंबर आहे तर संजय तो नंबर घ्यायला जातो, परंतु राकेश तेथे येतो. राकेशच्या आता लक्षात येते की नक्की याला आपल्यावर संशय आलेला आहे, म्हणून तो घाईने आता मोबाईल लगेच आता ल बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा राकेश त्याला मुद्दाम विचारतो की काय बाबा, तुम्ही माझा मोबाईल का घेतला होता? तेव्हा आता संजय मुद्दा म्हणतो की नाही, येथे पडलेला होता, व्यवस्थित ठेवत होतो, बाकी काही नाही. आता संजयला तो नंबर तर घ्यायचा असतो, परंतु दोन अंक घेतल्यात तेवढ्यात तेथे राकेश आलेला असतो. राकेशला आता डाऊट येतो. राकेश म्हणतो की नक्की याला माझ्यावर डाऊट आहे आणि हा नक्की कुणाचा तरी नंबर आपल्या मोबाईलमधून घेण्याचा प्रयत्न करतोय, नक्की अंजलीचा नंबर तर घेणार नसेल ना, म्हणून राकेश आता सावध होतो. परंतु त्यानंतर आता राकेश आतमध्ये जातो तर तोपर्यंत संजय घाईने मोबाईल घेतो आणि त्या मोबाईलमधील नंबर घेऊन तो लगेच हे तिकडे कागदावर लिहून घेतो. तेव्हा आता राकेश तोपर्यंत तिकडेच असतो. संजय घाईने परत आता तो मोबाईल ठेवून देतो आणि आता मात्र संजय म्हणतो की आता हा नंबर नक्की कुणाचा आहे, आता हा नंबर आपल्याला शोधून काढावाच लागेल, नक्की हा राकेश कुणाशी बोलतोय काय. आणि इकडे मात्र आता जयू आत्याने लग्नाची तर इतकी घाई चालवली, राकेश एक चांगला मुलगा आहे, परंतु नाही, ईश्वरीचा हात आपण असं कुणाच्या हातामध्ये नाही देऊ शकत. एकतर ईश्वरीला आईवडील नाहीत, आपण ईश्वरीच्या बाबतीत चांगलाच विचार करायला हवा. जर त्या राकेशने ईश्वरीला फसवलं तर नम्रताला सुद्धा मागच्या वेळेस जो काही लग्नाच्या वेळेस धोका झालेला होता आणि तसंच जर ईशूच्या बाबतीत जर झाले तर मात्र अवघड होईल. म्हणून मात्र आता लगेच संजय बारीक असं लक्ष ठेवून सर्व काही व्यवस्थित करणार असतो. परंतु त्या अगोदर मात्र राकेश बरोबर त्याला गुंडाळतो. राकेशने आता जो काही आता संजयने अंजलीचा नंबर घेतलेला आहे तर तो अंजलीचा नंबर मुद्दाम तो आता त्यातून नंबर घेतलेला आहे तर तो नंबर आपल्या मोबाईलमधून काढून टाकतो आणि वेगळाच नंबर तेथे सेव्ह करतो. तेव्हा आता लगेच इकडे अंजलीला आता संजय फोन लावणारच असतो, परंतु अंजली मात्र आता तिकडे किचनमध्ये असते, अंजलीचं काम सुरू असतं. तर आता संजय फोन करतो आणि हा नंबर कुणाचा असं विचारतो. तेव्हा अंजली फोन घेते, परंतु तेथे मात्र आता हा राकेश असतो. राकेश घाईने लगेच अंजलीच्या हातातील मोबाईल घेतो आणि अंजलीच्या हातातील मोबाईल घेऊन तो आता जो काही संजय बोलत आहे तर राकेशने पूर्णपणे ओळखलेलं असतं. राकेश आता मनात ठरवतो की आता मात्र आपल्याला वेळ आलेली आहे, कारण जर इंदोरी जिलेबीचे हे जे वडील आहे तर ते इतके आपल्यावर संशय ठेवून असतील तर ते मात्र आपलं लग्न नाही होऊन देऊ शकत. त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. म्हणून तो आता संजयच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न करणार असतो. परंतु त्या अगोदर ईश्वरी आता जे काही राकेशचंही खरं रूप आहे आणि राकेशने अंजली बरोबर त्याचं लग्न झालेलं आहे हे ईश्वरीसमोर कसं येतं आणि ईश्वरी राकेशला कसा धडा शिकवते हे बघणं आता खरंच खूप असं रंजक ठरणार आहे. परंतु मित्रांनो, आता संजय मात्र ईश्वरी आणि राकेश या दोघांना एकत्र कधीही येऊन देणार नसतो. त्या अगोदरच आता राकेशचं खरं रूप सगळ्यांसमोर येणार असतं. तेव्हा मित्रांनो, पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.